Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या उपस्थितीत बेडगमध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी जनसुराज पक्षाचे अमरसिंहदादा पाटील, मिरज तालुका जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष दरवंदर साहेब, नाना घोरपडे साहेब, सुभाषनगरचे भगत साहेब, मिरज पंचायत समितीच्या माजी सभापती मनोरमाताई कुंभार, ग्रामपंचायत माजी सदस्य सरस्वतीताई आवटी, जनसुराज पक्षाचे महादेव अण्णा कुरणे, जनसुराज पक्षाचे जिल्हा शहराध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे, राजेंद्र नागरगोजे सर, कैलासदादा पाटील, गौतम नागरगोजे, शब्बीर भैया मुल्ला तसेच इतर सर्व मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी ऐतिहासिक अशा बेडग नगरीमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचं मिरज ग्रामीणमधलं पहिलं संपर्क कार्यालयाचं जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या मंचावर उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक, आमचे बंधुतुल्य, खऱ्या अर्थानं ज्यावेळेला अमरदादांच्या प्रवेशाच्या बातम्या, चर्चा या सगळीकडे चालू झाल्या तर निश्चितरित्या कुणाला पटलंही नाही की अमरदादा कधी काँग्रेसला पूर्णविराम देतील. ते आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय अमरसिंहदादा पाटील, ज्यांच्या माध्यमातून गावाचा विकास हा झपाटलेल्या पद्धतीने करणारी, कायम आले की माझ्याकडे कामांची चिठ्ठी घेऊन येणारे, स्वतःच्या नाही जनतेच्या, ते हा ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य, पक्षातले माझे सहकारी कैलासदादा पाटील, शिक्षण क्षेत्रामध्ये एक स्वतःची ओळख ज्यांनी निर्माण केली, खूप चांगल्या पद्धतीनं एक आदरानं मिरज शहरामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं, या गावचे सुपुत्र, माझे सहकारी मित्र, एक चांगले शिक्षक म्हणून ज्यांना नावाजलं जातं ते असे आदरणीय राजेंद्र नागरगोजे सर, नुकताच ज्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, ते ह्या तालुक्याच्या पंचायत समितीच्या माजी सभापती मनोरमाताई कुंभार, या ग्रामपंचायतच्या माजी सदस्या श्रीमती सरस्वतीताई आवटी, तानाजीराव शिंदे, परसूबापू हे माझ्या अतिशय जवळचे मित्र. ज्यावेळेला त्यांची दुःखद निधनाची बातमी आमच्यापुढं आली, अमरदादाने आम्ही होतो, आमच्यावर आमचा विश्वास बसला नाही. अमरदादांना एक प्रचंड मानसिक धक्का बसला. या गावचे सुपुत्र, ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं गावाला एक चांगला एक नावारूपाला आलं, अशा आमचे परसूबापूंचं स्मरण केल्याशिवाय मी माझं भाषण पुढे नेऊ शकत नाही. असे आमचे बंधुतुल्य मित्र कैलासवासी त्या ठिकाणी परसूबापू, त्या तुमच्या गावातील हल्लेगरी आरग रोड डांबरीकरणासाठी जो एक अतिशय हुल्लेगरी हा आरग रोड हा एक अतिशय महत्त्वाचा हा गावातला एक रोड आहे तुमचा, तो सातत्यानं दुर्लक्षित होता. त्याचं कारण आम्ही आता खोलात नंतर जाऊ. तर त्या रोडासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा सही केली. डांबरीकरणासाठी 30 लाखाचा एक भरघोस निधी मी या गावासाठी दिलेला आहे. त्याचबरोबर मानेवस्ती आरग रोड याच्यासाठी 10 लाख रुपयेचं निधी आम्ही मंजूर केला आहे. मागाल तेवढा निधी, तुम्ही म्हणाल ती कामं करण्याची धमक आमच्या सगळ्यांमध्ये आहे. आम्ही तुम्हाला भरभरून देऊ. येणाऱ्या निवडणुकींमध्ये महायुतीला तुम्ही भरभरून द्या, एवढी मी आज ह्या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना विनंती करतो. अमरदादा, आपला काँग्रेसमधला प्रवास सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही काँग्रेसला 8 जिल्हा परिषद सदस्य दिले, पंचायत समितीचे अनेक सदस्य, अनेक सभापती, अनेक ग्रामपंचायता दिल्या. माझा व्यासपीठावरून जाहीर सवाल आहे, अमरदादांना पक्षानं काय दिलं? जनसुराज्य शक्ती पक्ष हा लवकरच याच व्यासपीठावर परत एकदा अमरदादांचा सत्कार करायची संधी तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. आणि एक चांगली संधी पक्षाच्या माध्यमातून अमरदादांना मिळणार आहे. एवढं आता नागरगोजे सरांनी एक त्यांचा गट आणि त्यांच्या मंडळींना आमच्याबरोबर दिलं पक्षात. एक ही त्रिमूर्ती विकासाच्या दृष्टिकोनातून कामाला मोकळी झाली, एवढं मी आज मागणी त्यांच्याकडे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करणार आहे. तर काही गोष्टींचं कळालेलं आहे, पण आज ही वेळ नाही आहे ती गोष्ट बोलण्याची. पण त्या बाबतीतली दखल योग्यरित्या घेतली जाईल आणि तुम्हाला सगळ्यांना त्याचा जो परिणाम आहे, जे सरांनी त्या ठिकाणी त्यांच्या भाषणातनं एक पोटतिडकीनं भावना व्यक्त केली तो तुम्हाला निश्चितरित्या दिसेल. जनसंपर्क कार्यालयाचं मी उद्घाटन झालं असं घोषित करून आपल्या सेवेत उद्यापासून जनसेवेमध्ये हे कार्यालय रुजू होईल. आणि अमरदादांची विनंती एकच होती आम्हाला आणि नागरगोजे सरांची की वरच्यावर तुम्ही भेट देत चला, तर निश्चितरित्या महिन्यात.
परंतु कायमच खऱ्या अर्थाने या बेडग गावाचे जे प्रश्न आहेत, जे विकासाचे प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी ते कायम कटिबद्ध असतात. ज्या ज्यावेळी त्यांच्याकडे आम्ही मार्गदर्शन घेण्यासाठी जातो त्यावेळी निश्चितपणानं या गावाच्या विकासाच्या दृष्टीने काय करता येईल हाच विचार कायम त्यांच्या मनामध्ये असतो. आज त्याच पावलावर पाऊल ठेवून कैलासदादा या ठिकाणी बेडग गावामध्ये काम करतायत. दादा, मधल्या काळामध्ये दादांचा संयम, दादांची शांतता, लोकांना वाटायला लागलं की दादा आता काही नाहीतच, दादांच्याकडे आता बाकीचे काय राहिलं नाही, दादा कुठेतरी जनतेतून जनसंपर्कातून बाजूला गेलेत की काय, एक वेगळा गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न या गावातील काही मान्यवरांनी करण्याचा प्रयत्न केला. परंतु मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की दादांनी कधीच या जनतेची नाळ कधीच तोडलेली नाही, कधीच तोडलेली नव्हती. त्यांच्या व्यापातून कामातून काही थोडं दुर्लक्ष या गावाकडे झालं असेल, परंतु निश्चितपणानं या गावाची खऱ्या अर्थानं जर सेवा करायची ताकद कुणाच्यात असेल तर मी मान्य करतो की ती फक्त अमरसिंह दादा पाटील या नावातच आहे. आणि म्हणून आम्ही तर कायम दादांच्याकडे आदरानेच पाहतो. दादांचं नेतृत्व आम्ही आदरानं स्वीकारलेलं आहे. माननीय कैलासवासी परशुराम बापू आणि अमरसिंह दादा ही जी जोडी या ठिकाणी या गावामध्ये जमलेली होती, निश्चितपणाने या गावाला एक वेगळी दिशा देण्याची ताकद या जोडीमध्ये होती. सुदैवाने दुर्दैवाने आज या ठिकाणी या जोडीतील एक जोडीदार निघून गेला, परंतु दादा आम्ही आपल्याला शब्द देतो की त्यांचाच भाऊ म्हणून आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू. समित दादा, या पुढच्या काळामध्ये आपण जो आदेश द्याल या मिरज मतदारसंघासाठी, जो आदेश आम्हाला अमरसिंह दादांचा असेल त्या आदेशानुसार या बेडग गावातील प्रत्येक कार्यकर्ता काम करेल असं आपल्याला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने शब्द देतो. आमचा संयम आणि आमची शांतता कुणी आमची मजबूर समजण्याचं काही कारण नाही आहे. ज्यावेळी आम्ही मैदानात उतरू त्यावेळी निश्चितपणाने या गावाला समजेल की खरं नेतृत्व काय असतं आणि खरं अजूनही या गावाच्या सेवेसाठी, या गावाच्या कल्याणासाठी धडपडण्याची हिंमत कोणाच्यात आहे ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आम्ही दाखवून देऊ. आज या बेडग गावामध्ये दादा अनेक मोठ्या प्रमाणात शासनाकडून फार मोठ्या प्रमाणात निधी या गावाला प्राप्त झाला, परंतु जेवढा निधी प्राप्त झाला समोरच्या बसलेल्या सगळ्या जनतेला आपण विचारा की त्या निधीमधून कामं होण्यापेक्षा फार मोठा भ्रष्टाचार या बेडग गावामध्ये सुरू आहे आणि झालेला आहे. बऱ्याच वेळेला त्याची पोलखोल कैलासदादा असतील, आमचा गौतम नाना असेल, यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे.
परंतु त्याला न्याय मिळत नाही आहे. हा न्याय आपल्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला बेडग जनतेला मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं 2 मिनिटाचं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद दादा, खूप खूप.
हे लोकाभिमुख व्यक्तिमत्व, जो व्यक्ती वर सीएम, चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्र्यांपासून, राज्यपालांपासून आणि किंबहुना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पासून ते तळागाळातल्या तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यापर्यंत वेळ देणारा आणि वेळेला महत्त्व देऊन त्या माणसाचं काम करणारा असं जर कोण व्यक्तिमत्व असेल ते समित दादा कदम आहेत. विनय कोरे सावकारांना तुम्ही बेडगमध्ये घेऊन यायचं आहे. पहिला आम्ही हे प्रात्यक्षिक आम्ही दाखवू, आमचं कार्यालयाचं पहिला सुरुवात होऊ दे. या बेडग गावामध्ये एक विकासाची गंगा जशी वारण खोरा डेव्हलप झाला, वारणा नगर डेव्हलप झाला, तसंच समितदादांनी ह्या बेडग मिरज तालुक्याला, सांगली जिल्ह्याला प्रचंड मोठी उभारी देण्यासाठीचं एक चंग बांधलेला आहे, एक मनामध्ये संकल्प केलेला आहे. मी 2 वेळ या बेडग गावाला सभापती पद घेऊन आलेलो आहे, एक मनोरथाई कुंभारच्या निमित्तानं आणि एक दिलीप बुरशेच्या निमित्तानं. ह्यांना माझ्या ओपन असलेलं, माझ्यासाठी असलेलं माळ मी काढून दुसऱ्यांच्या गळ्यात घातलेलं आहे राजकारणाची. माझे सहकारी, सहयोगी आणि अत्यंत जिव्हाळ्याचे माझे मित्र, बंधुतुल्य मित्र परशुराम बापूंचं अपत दुर्दैवी निधन झालं. आणि दादा अक्षरशः त्या दिवशी तुम्हाला कल्पना असेल, आपण तुमच्या कार्यालयामध्ये बसलो होतो पहिल्यांदा ज्यावेळी मला फोन आला आणि बापूंच्या निधनाची बातमी कळताना अक्षरशः मला जागेवरून उठायला पण येईना, कारण काही दिवस आधी, कारण समितदादांच्या बरोबर आमची बैठक झाली होती, बापू आम्ही एकत्र बसायचं उठायचं आणि गावाला विकास काय असतो हा खरंच दाखवण्यासाठीचा एक योग आमच्यामधला निघून गेला. अन्यथा परशुबापू आणि आम्ही ह्या गावासाठी काय करायचं होतं आणि किती तळमळीनं आमचे प्लॅन चालले होते हे आज सांगून उपयोग होत नाही. त्यामुळे एक राजकीय म्हणा किंवा सर्वसमावेशक याची गोष्टीतनं मला मोठा धक्का बसला. वास्तविक बराच काळ बापू आम्ही विरोधक म्हणून पण लढलो, खेळलो, सगळं झालं, पण नंतरचा जो काळ होता दादा ह्या गावासाठी कसा वाहता येतोय ह्याबद्दल खरंच प्रचंड मोठ्या पद्धतीनं परशुराम बापूचे प्लॅनिंग आणि त्यांच्या योजना तयार होत्या. या दुर्दैवानं त्यांना 3 वेळ निवडणुकीमध्ये अपयश पदरी घ्यायला लागलं. त्या माणसानं, ज्या माणसानं सर या बेडगमध्ये अनेक सरपंच दिले, अनेक जिल्हा परिषद सदस्य दिले, पंचायत समितीचे सदस्य दिले, मार्केट कमिटीला अनेक लोकांना तिथपर्यंत पाठवलं, त्या सुभाष काकांच्या घराला संपवण्याचं चंग बांधणारी जी मंडळी आहेत ह्यांचेही मनसुबे उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाहीत.
कारण निस्वार्थीपणे काम करणारी मंडळी होती सर हे दादा. ह्या लोकांनी, सुभाष काकांनी, दत्तबांनी व त्यांच्या कुटुंबानं गावाला दिलेलं योगदान पण नजरअंदाज करून चालणार नाही, दुर्लक्षित करून चालणार नाही. कारण त्यांच्या योगदानाचं मी उगीच स्तुती नाही करत, पण त्या आज ह्या गावामध्ये जे बुजुर्ग आहेत त्या सगळ्या माणसांना विचारा, 15 वर्षे सरपंच म्हणून काम करत असताना सुभाष काकांना कधीही या गावामधनं विरोध झाला नाही आणि निस्वार्थीपणे आजही कुठल्याही पद्धतीचे अपकमाई न करता स्वच्छ निर्मळतेनं हे कुटुंब आजपर्यंत चाल करत आहे. आणि त्याच धर्तीवरती त्या परसुबापूंना आमच्यामधनं काढून घेतल्यामुळे मोठा पोकळी आमच्यात निर्माण झाली.
जनस्वराज शक्ती पक्षाच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी या कार्यक्रमाला आवर्जून आमच्या विनंतीला मानून आदरणीय समित दादा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं जर नाव चुकून राहिलं असेल तर माफ करा. आज या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणे, त्यांना प्रकर्षपणाने जनतेसमोर आणणे, लोकांच्या समोर आणणे आणि लोकांच्यातनं होणाऱ्या ज्या कामाचं रूपरेषा आहे ही आपल्याला साध्य करायची आहे. इथून पुढं कुठल्याही लोकांची जर अडचण असेल, कुठल्याही प्रकारचं जर समस्या असेल तर ह्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून समितदादांच्या पुढं, समितदादांच्या पर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न असेल. मी मागच्या आठवड्यात मुंबईला गेलेलो होतो. त्यावेळेला साधारणतः रात्रीचे 10, 10:30 वाजले होते. शाही तात्यांना पण तो विषय माहीत आहे. शाही तात्यांचं एक काम होतं, असे एक दोघा चौघांची कामं होती. त्यानंतर 10:30 वाजता मी समीरदादांना जे काय आहे ते डॉक्युमेंट दिले. त्यानंतर आम्ही पुण्या म्हणजे मुंबईहून इकडं वापस निघायसाठी पण साधारणतः 1:30-2 वाजता सर, रात्रीचे 1:30-2 वाजले होते. मी जागाच होतो, कारण गाडीत काय करणार. आणि गाडीत प्रवास करत असताना सहज बघितलं व्हॉट्सअप, तर समीरदादांनी एक फोटो टाकला होता आणि खाली सांगितलं होतं की तुमचं काम झाले म्हणून. सांगायचा विषय असा आहे की जो माणूस रात्री 1:30 वाजता सीएम साहेबांची शिफारस घेतोय, सीएम साहेबांच्या कानावर विषय घालतोय. दादा, आयुष्यात आम्ही पहिल्यांदा काँग्रेस पक्षातनं जनस्वराज पक्षात आलोय.
त्यामुळं दलबदलूपणा म्हणायचे कुणाच्यात पण हिंमत पण नाही. आणि जर कोण तसं म्हणत असेल तर समोर येऊन म्हणायचं. हा विचार करत असताना याच्यावर आम्ही जसं दादानी प्रवेश घ्यायच्या आधी परीक्षा बघितली जाते तसं आम्ही पण परीक्षा बघितली पहिला, नाहीतर आगीतनं उठून फकटच नको.